बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं कुठेतरी राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. आजचा विषय थोडासा हटके आहे, थोडासा राजकारणापेक्षा वेगळा आहे. काल सहजच माझ्या पाहण्यामध्ये योगेश कदमांचा एक व्हिडिओ आला. नवी मुंबईतल्या कुठल्या तरी बारवर रात्रीच्या 12-1 वाजता काहीतरी धाड टाकली गेली म्हणे आणि त्यानंतर 40 बारबाला असतील, 8 वेटर असतील, यांना ताब्यात घेण्यात आलं. मला नवल वाटलं की एकट्या नवी मुंबईमध्ये जवळपास जर शोधून काढले ना तर 500च्या वर तुम्हाला असेच अनधिकृत बार, डान्स बार म्हणता येईल किंवा इतर अनधिकृत धंदे चालतात एकट्या नवी मुंबईत. अजून ठाणा बाकी आहे, मीरा भाईंदर बाकी आहे, उल्हासनगर बाकी आहे, कल्याण डोंबिवली बाकी आहे, भिवंडीचा विषयच येत नाही कुठे. मग ह्या नवी मुंबईतल्या एका बारवर ही रात्री 12-1 वाजता कारवाई करून 40 बारबाला, त्यांना काय म्हणतात, वेटर म्हटलं जातं, काय त्यांची नवीन नावं आहेत मला माहित नाही. म्हणजे तेच काम करून घेण्यासाठी फक्त व्याख्या बदलली जाते. म्हणजे महिला वेटर म्हटलं जातं काहीतरी, बारवाला म्हटलं जात नाही आजकाल, महिला वेटर म्हटलं जातं. काल ज्यावेळेस या एका बारवर कारवाई झाली, माझ्या मनामध्ये अनेक प्रश्न आले. मी तुम्हाला एक दोन छोटे छोटे व्हिडिओ दाखवेल, अगदी स्थानिक स्थानिक पातळीवरचे हे व्हिडिओ आहेत. हे तुम्हाला आता हा खरं तर हा विषय बारचा हा जो विषय मी घेतलाय, कारण काल योगेश कदमांची ती कारवाई मी पाहिली, मला हसू आलं. जर कारवाई करायचीच ना मग आर आर आबा पाटलांसारखी करा. जर तुम्ही हा विषय घेताय, आता गृहराज्यमंत्री म्हणून तुम्ही जर हा विषय घेताय तर त्याला तडीस न्या, तडीस न्या, एवढंच मी म्हणेल. तडीस न्या म्हणजे काय, ह्या बारवाल्यांचं जे हप्ते असतात त्या हप्त्यांचं वजन वाढलं की कारवाया शून्य होतात. एक दोन दिवस कारवाई होते, तिसऱ्या दिवशी सारं काही सुरळीत चालू असतं. पाकिटांचं वजन असतं, पाकिटांचं असं वजन धरलं ना त्या वजनावर कळतं की कारवाई करायची आहे की नाही करायची वजनावर. मग ही पाकिटांची वजन ठरवतात आपली कारवाई कुठल्या बारवर होणार. माझी विनंती आहे प्रशासनाला, माझी विनंती आहे गृहराज्यमंत्र्यांना, जर आपण एका बारपासून जर चला स्तुत्य पाऊल मी म्हणेन, मी आज कुठलीही टीका करणार नाही, स्तुत्य पाऊल म्हणतो. हे स्तुत्य पाऊल जर असेल तर ती फक्त एका दिवसाची कारवाई नको. संध्याकाळी पाकिटाचं वजन वाढलं की दुसऱ्या दिवशी हेच 40, कारण मी तुम्हाला एक सरळ सरळ खुलं आव्हान करतो, मी तुम्हाला ही बातमी सुद्धा दाखवेल, याच 40 जणांवर काय कारवाई झाली, त्या बारबाला त्यांच्यावर काय कारवाई झाली, ते वेटर त्यांच्यावर काय कारवाई झाली, यापेक्षा त्या बारच्या मालकावर काय कारवाई झाली.
अनधिकृत म्हणाले ना हे. तुम्ही एकदा हा व्हिडिओ पहा, त्याच्या पुढे मी सांगतो मला ह्याच्यात काय काय खटकलं ते. जरा हा व्हिडिओ.
योगेश कदमांचा अनधिकृत डान्स बारवर छापा. नवी मुंबईच्या वाशीमधील डान्स बारवर छापा. 40 बारबाला आणि 6 वेटर्सवर गुन्हा दाखल. गृहराज्यमंत्र्यांच्या धाडीमुळे अनधिकृत डान्स बार मालकांचे धाबे दणाणलेत. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी नवी मुंबईत वाशी इथल्या अनधिकृत डान्स बारवर धाड टाकली आहे. The race असं डान्स बारचं नाव असून काल मध्यरात्री ही धाड टाकण्यात आली आहे. धाड तोकड्या कपड्यांमध्ये बारगर्ल अश्लील नृत्य करत असल्याचं समोर आलेलं आहे. तर यावेळी 40 बारगर्ल्स आणि 6 वेटर्सवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. एपीएमसी पोलिसात या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अशाच पद्धतीने कारवाई करून आम्ही थांबवणार.
सर, डान्स बार सारखे ज्या प्रकार समोर येतात, त्या स्थानिक पोलिसांवरती थेट कारवाई केली जाते, कोणत्याही चौकशीची वाट बघितली जात नाही. तर या प्रकरणामध्ये जे स्थानिक पोलिसांचे इन्चार्ज आहेत त्यांच्यावर कारवाई होणार का?
मी सांगितलं की बघा,
अद्याप आता जवळपास 12 तास उलटून गेलेले आहेत.
नाही, याच्यामध्ये आपण
संबंधित PI जो आहे किंवा सिनियर PI थेटपणे दोषी असतात, या संदर्भात थेट कायदा आहे. तुम्ही तर
रात्री 12:30 वाजता आमची टीम तिथे पोहोचली होती. जवळपास 1:30च्या दरम्यान तिथे पोलीस अधिकाऱ्यांना आम्ही तिथे बोलावून घेतलं. त्यानंतर सकाळी 7 वाजेपर्यंत ही तिथे कारवाई चालली होती. म्हणजे तिथे FIR करणं, FIRमध्ये तिथे व्यवस्थित केलं जातो की नाही याच्यावरती देखील आम्ही लक्ष ठेवून होतो, ते केलं गेलेलं आहे. तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांशी सकाळी मी देखील बोललेलो आहे. आणि बघा, याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. जे अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाईही केली जाईल.
नवी मुंबईसह मुंबईमध्ये पण अद्यापही असेच डान्स बार सुरू आहेत, मात्र त्यावरती कशा पद्धतीने आपण कारवाई करणार आहात?
ज्या ठिकाणी फक्त नवी मुंबई किंवा मुंबईपुरता हा प्रश्न कदाचित नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी मागील काही दिवसांपूर्वी आपल्याला कल्पना आहे की बीड, जालना त्या ठिकाणी देखील सांस्कृतिक कला केंद्राच्या नावाखाली अशाच प्रकारे तिथे घडत होते, ते देखील आपण थांबवले. अशा ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीच्या अनधिकृत डान्स बार जिथे चालत असतील त्या सगळ्या ठिकाणी कारवाई करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत. आणि या बाबतीमध्ये आमचं सरकार हे संवेदनशीलरित्या काम करत आहे.
या व्हिडिओमध्ये आपण पाहिलात ते 40 तोंड लपवलेले चेहरे, ते कोण 8 वेटर असतील. याच्या व्यतिरिक्त एखादा बार मालक तिथे बसला तुम्हाला दिसला का? तो नाही बसणार तिथे, तो तुम्हाला तिथे दिसणार सुद्धा नाही. त्याच्या एका फोनवर काम होतं बरं का, आणि हे फोन फार वरपर्यंत जातात. एका फोनवर काम होतं. तुम्हाला तिथे पकडलेले चेहरे हे असेच दिसणार. हे काय असतं, ह्यांना काही आगापिछा नसतो. यांचे चेहरे दाखवा काय न दाखवा काय, यांना कोण ओळखतं समाजामध्ये? यांचे धंदे फक्त रात्रीपुरते चालतात, त्यामुळे हे तोंड लपवून बसतात. यांचं काही तिथे मला नवल वाटलं नाही. पण जे मेन टघे, मुख्य टघे, सूत्रधार यांना पकडलं गेलं का? त्याच्याविषयी सन्माननीय मंत्र्यांनी एकही शब्द काढला नाही.
किंवा ह्या टघ्यांवर आजपर्यंत किती कारवाई झाली याच्याबद्दल कोणीही बोलत नाही. कारण हे टघे हे वजन घेऊन बसलेली असतात, हे टघे वजन घेऊन बसतात आणि यांच्या वजनांनी भले भले अधिकारी हे दबले जातात, भले भले अधिकारी. आता ह्याच व्हिडिओमध्ये ज्यावेळेस गृहराज्यमंत्री म्हणाले की अनधिकृतपणे हे बार चालतात, अनधिकृतपणे, मला ह्या शब्दावरच आक्षेप आहे. अनधिकृतच बार आहेत, अधिकृतपणे बार हे चालत नाहीत, अजूनही बार अधिकृतपणे चालत नाहीत. आता मला वाटतं काल परवाच्या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने तो निर्णय घेतलेला आहे की आता बार पुन्हा चालू होणार आहे, डान्स बार सशर्त चालू होणार आहेत मुंबईमध्ये. काय ते 3 फुटांचं अंतर ठेवायचं, म्हणजे बारगर्ल पासून 3 फुटांचं अंतर ठेवायचं. आता हे सेंटीमीटरची फुटपट्टी कोण घेऊन बसणार आहे? अनेक अटी आहेत त्याच्यामध्ये सशर्त. इथे या बारमध्ये रात्रीचा तुम्ही जर तमाशा पाहाल जाऊन कधी, तर ही कुठली नेमकी संस्कृती आहे? आपण खरंच मुंबई महाराष्ट्रात किंवा मुंबई असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, कल्याण डोंबिवली असेल, या सांस्कृतिक शहरांमध्ये राहतो का, हाच एक तुम्हाला प्रश्न पडेल. इतकी थिल्लरबाजी. बरं, हे काही लपून नाही चाललंय. कित्येक युट्यूबर्स आहेत, कित्येक इंस्टाग्रामवाले आहेत, त्यांचे अकाउंट्स आहेत, त्याच्यावर ते रोज एका बारचा व्हिडिओ पोस्ट करतात, त्यांना व्ह्यूज पाहिजे असतात. पण या सगळ्यावर कुठलंही पोलीस प्रशासन लक्ष ठेवत नाही की अरे अशा अशा युट्यूब चॅनलवर, अशा अशा इंस्टाग्राम चॅनलवर थेटपणे व्हिडिओ येत आहेत आणि त्याच्यावर नाव टाकले जात आहेत बारची, आणि त्यानंतर सुद्धा त्या बारवर धाड होत नाही. जर तुम्हाला माहित नसेल, तुम्हाला कदाचित ह्या सगळ्या गोष्टी एकदम लपून चालल्या असतील, पोलीस प्रशासनाला खबरच लागत नसेल, तर कमीत कमी या युट्यूब हँडल्सला फॉलो करा, तिथून या सगळ्या माहित्या तुम्हाला आयत्या मिळतील. मी तुम्हाला एका युट्यूब हँडलचं नाव सांगतो. त्या युट्यूब हँडलवर मी स्पष्टपणे रोज एक व्हिडिओ तिथे पोस्ट होतोय. मला काही जणांनी त्या युट्यूब हँडलचं नाव सांगितलं. त्या युट्यूब हँडलचं नाव आहे Prem by Tech, Prem PREMBY एक स्पेस आणि टेक, प्रेम बाय टेक. या युट्यूब हँडलवर मला कमीत कमी 8 ते 9 असे नवी मुंबईचेच व्हिडिओ मिळाले, ज्याच्यामध्ये स्पष्टपणे बारबाला स्पष्टपणे फक्त वेटरगिरी करत नाही आहेत. तुम्ही पहा.
अनधिकृत धंद्यांना कुठलंही प्रोत्साहन द्यायचं नाही. पण हा जो कोणी युट्यूब हँडलर आहे प्रेम PREMBY space take, याच्या युट्यूब हँडलवर ते व्हिडिओ आहेत. कुणी याला जाऊन सबस्क्राईब करू नका, या असल्या अवैध धंद्यांना प्रोत्साहन देऊ नका. मी त्याला सबस्क्राईब करा म्हणून तुम्हाला सांगत नाहीये. लक्षात ठेवा शिवसैनिकांनो, हे घाणेरडे धंदे आहेत. आता माझा आजचा विषय खरंच तुम्हाला किती पटेल माहित नाही, पण मला आणखी एका विषयावर तुम्हा सर्वांशी बोलायचंय. आता हे तुम्ही सुद्धा ऑब्झर्व केलं असाल, कोणी याच्यावर आजपर्यंत बोलायला हिंमत केलेली नाही, पण मी ते हिंमत करतो. आपण भल्या भल्यांना धुतो, त्यामुळे बघा हे प्रोफेशनल टगे म्हणता येतील यांना. मी काही डॉक्टरांची तुम्हाला उदाहरणं देतो. ते कायरो प्रॅक्टिस नावाचं एक नवीन फॅड आलंय, काय आलंय मला माहित नाही. इकडून हाडं खेचायची, तिकडून बोटं मोडायची, तिकडून मान तोडायची, तिकडून काय काय तोडायची कामं करतात हे कायरो डॉक्टर. मला राग एका गोष्टीचा आहे, अहो डॉक्टरांना एवढी मार्केटिंग कधी करावी लागत नाही. मॉडेल्सला आणायचं आणि अशा विभत्स अवस्थेमध्ये त्या मॉडेल्सला आणून त्यांच्यावरती हाडं मोडण्याची ती प्रक्रिया दाखवायची. जर तुम्ही खरंच या गोष्टीला सहमत असाल तर तुम्ही कमेंट्समध्ये व्यक्त व्हावं, मी जे बोलतोय त्यात योग्य आहे. आणि मुळात त्यांच्या व्हिडिओजला कुठलंही एज लिमिट नसतं. ज्यावेळेस ते व्हिडिओ पोस्ट करतात त्यावेळेस रेस्ट्रिक्टेड फॉर the children किंवा अंडर 18 असं काहीही नसतं. त्यामुळे सर्रास यांचे व्हिडिओ अगदी लहान मुलांचं जरी चॅनल असेल त्याच्यावर सुद्धा सर्रास यांचे व्हिडिओ येतात. त्या मॉडेल्सवर ते हाडं मोडण्याची प्रक्रिया करताना त्यांचे तोकडे कपडे, त्यांच्या ज्या प्रकारे त्यांचे हावभाव असतात, ज्या प्रकारे त्यांचे, आता मी काय त्याच्यामध्ये खोलात जाऊन तुम्हाला सांगायचं, तुम्ही जर हे पाहिलं असाल तर तुम्हाला कळेल हे कायरो डॉक्टर आणि त्यात विशेषतः 4 ते 5 असे टघे डॉक्टर आहेत, त्यांचे पेशंट किंवा त्यांच्या ह्या मॉडेल्सच कायम असतात, त्यांच्यावरच त्यांना उपचार करायचे असतात. बघा, एखादी डॉक्टरांविषयी एक सन्मान असतो, तो सन्मान ज्यावेळेस सर्वसामान्यांच्या नजरेतून जेव्हा निघून जाईल ना, खरं तर मेडिकल असोसिएशन्स असतील का मला माहित नाही याच्यावर काय तुमचं कुठलं तुमचं एक रेग्युलेशन असेल, पण ह्या रेग्युलेशन्सने ह्या डॉक्टरांना कंट्रोलमध्ये आणावं. माझा विषय थोडा भरकटतोय पण तरी सुद्धा सांगतो, ह्या विषयाला संलग्न आहे. ते तसे हे असे, हेही असे, आणि ह्यांची त्यांची तुलना मला समान दिसते. मग ते फक्त काय चौथी पाचवी नापास असतील, इकडून तिकडून विकत गुलामांसारखे विकत घेऊन यांना मुंबई महाराष्ट्रात आणलं जातं आणि हे असे शिकलेले धेंड. याचा अर्थ असा नाही की आपण सगळ्यांना बोलतोय, सगळ्या डॉक्टर समाजाविषयी, असं अजिबात नाही. हे विशिष्ट 4-5 धेंड, विशेषतः या कायरोप्रॅक्टिस क्षेत्रातली ही जी काही धेंड आहेत ना, त्यांनी याला बदनाम करून ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. काय गरज काय पडते हे असली धेंड दाखवायची, तेही खुल्यावर अशी दाखवत राहायची. याच्यावर सुद्धा ही सॉफ्ट पॉर्न, याला मी सॉफ्ट पॉर्न असंच नाव देतो. एखादी वेबसिरीज चालू करा, मग त्या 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 सगळ्या ट्रीटमेंटच्या नावाखाली एखादी वेबसिरीजच चालू करा, त्यात सगळे तुमचे हाडं कशी मोडली जातात ते सगळं दाखवा. बघा, तुम्हाला पटत असेल तर घ्या, नसेल तर सोडून द्या. मी माझा हा विषय मांडायचा प्रयत्न केला, किमान या माध्यमातून तरी कुठेतरी प्रशासनासमोर या गोष्टी जाव्यात. आता मी एका माझ्या महत्वाच्या विषयावर येतो. मी मगाशी वजनांविषयी बोललो. ज्या वेळेस म्हणजे एक दिवस आधी कारवाई होते आणि दुसऱ्या दिवशी, मी ठाण्यातल्या एका तुम्हाला बारचं उदाहरण देतो, एक दिवस आधी कारवाई, दुसऱ्या दिवशी जैसे ते परिस्थिती असते. जरा हा व्हिडिओ पहा.
Hello hello.
Hello hello.
म्हणजे वजन ठेवलं की बार पुन्हा चालू होणार. मी तुम्हाला आणखी एक व्हिडिओ दाखवतो ज्यामध्ये स्वतः ठाणे जिल्ह्याचे काँग्रेसचे शहर प्रमुख म्हणता येईल विक्रांत चव्हाण यांनी एका व्हिडिओ पार्लरवर जाऊन तिकडचा सगळा कारभार दाखवला. कशा प्रकारे 25 किती लाखाचा हप्ता म्हणाले, 25 लाखांचा हप्ता जातो, 25 लाख रुपयांचा हप्ता नेमका जातो कुणाला? हा महसूल आहे का सरकारी तिजोरीत जाणारा? तर नाही, सरकारला याच्यापासून काही फायदा नाही. मग हे 25-25 लाख रुपये जातात कुणाला? मला नवल वाटतं, 25 लाख रुपयांचा जर हप्ता जात असेल तर हे गणित किती मोठं असेल. जरा एकदा हा सुद्धा व्हिडिओ पहा.
हे बघा, हे शिक्के दिले जातात असे, आणि शिक्क्याच्या बदल्यात पैसे घेतले जातात, नाहीतर प्रॉपर्टी लिहून घेतले जातात. ऐकलं का? हे सगळे खेळणारे, जुगार खेळणारे आया बहिणींना मारतात, पगाराचा पैसा याच्यात घालतात, आया बहिणी उपाशी. आणि मग कसला आहे फडणवीस साहेबांचा कसला रामराज्याचं सरकार आहे सांगा मला. इथे देशामध्ये जगामध्ये लोक उपाशी मरतायत, पाणी नाही.
दीपक ये ना मागे.
या क्लबमध्ये बघा, डाळ फ्राय, मटन रस्सा, ही भाजी बघा, हा भात, बिर्याणीचा राईस, चहा, कूलर.
दीपक.
25 लाखाचा हप्ता जातो या क्लबमधून. कोणाला जातो? आम्ही तर चहा नाही पियत, आम्हाला तुम्हाला नाश्ता द्यायला पैसे नसतात. हे बघा
दादा.
हे पत्ते बघा.
आजवर आपण 50-100चेच व्हिडिओ पाहत आलो होतो, म्हणजे 50 देतो का रे आणि 100 देतो का रे आणि 50ची माझी लायकी आहे का, एवढेच आपण व्हिडिओ पाहत होतो प्रशासनाचे. पण हे त्याचं प्रो व्हर्जन आहे, म्हणजे मॅक्स प्रो व्हर्जन आपण म्हणू शकतो. 25-25 लाख रुपये. हे 50-100च्या व्हिडिओतून जरा बाहेर या.
कसगाव कसगाव.
500 द्यावा ना, 500 द्यावा ना.
अरे केनी गाडी नाना त्या हो दादा, केची गाडी ती.
केनी गाडी आहे दादा.
कर लवकर. 50 नाही एवढं बी नाही, 100 तरी कर. आमची इज्जत 50 नाही का?
नाही दादा.
अरे 50 गाडी 50 रुपये.
हो दादा, प्रत्येक टाइमला देतच आम्ही.
100 कर, 100 कर, नंतर व्यापारीकडे लिहिल्या कर लवकर.
नाही हो, व्यापारी देत नाही दादा.
या सुट्टाले मग 500 नोट या सुट्टाले दिले.
अ सोमाबू, 50 दे, 50 दे ना दादा. आम्ही प्रत्येक टाइमला देतच ना.
नाही देणार रे 50.
हा.
कर लवकर. अरे 500 परत सुट्टा लेणार आहे.
आमना हे वाटार माझे.
कर लवकर कर.
सुट्टा नाहीत ना.
बरं, 25 लाख सोडून द्या, हे 50-100च्या व्हिडिओतून बाहेर येऊन जरा 25 लाख सोडून द्या. मी एक तुम्हाला साधं उदाहरण दाखवतो ज्यामध्ये आरटीआय कार्यकर्ते, कित्येक आरटीआय कार्यकर्ते, सर्वांना बदनाम करणार नाही आपण, आरटीआय कार्यकर्त्यांचं काम अतिशय उत्तम आहे, पण काही आरटीआय कार्यकर्ते हे फक्त हप्ते घेण्यासाठीच तयार झालेले असतात, त्या कामामध्ये येण्यासाठी तयार झालेले असतात. म्हणजे कुठून मला काय मिळेल, फक्त एक थ्रेट तयार करायचा आणि शेवटी समोरचा अनधिकृत असतो, त्यालाही माहिती आहे धंदा चालवायचा आहे, आरटीआय कार्यकर्त्यालाही माहिती असतं की आपल्याला ह्याला दाबून ह्याच्याकडनं ह्याच्या ह्या परिस्थितीचा फायदा घ्यायचा आहे. याच्यातून सुद्धा एक बिझनेस तयार झालेला असतो. बिझनेसचे एवढे प्रकार आम्हाला कधी माहीतच नव्हते. हे इतक्या तऱ्हेचे बिझनेस म्हणजे हे सगळे 2 नंबरचे धंदे आणि असे लाखो प्रकारचे धंदे आहेत. एक अनधिकृत धंदा हा दुसऱ्या अनधिकृत धंद्याला जन्म घालतो आणि त्याची अपत्य तिसऱ्याला, चौथ्याला, पाचव्याला, ही शृंखला चालू राहते, अगदी वरपासून अगदी खालपर्यंत. मी तुम्हाला आणखी एक व्हिडिओ दाखवेल ज्याच्यामध्ये बार मालक, आता मी म्हणणार नाही डान्स बार असेल कुठला असेल, हा बार मालक जो कोणी असेल किंवा बारचे कर्मचारी एका आरटीआय कार्यकर्त्याविषयी आपलं मत मांडतायत, म्हणतायत येतोय, दारू पितोय, निघून जातोय, पैसे देत नाही आणि म्हणतो 20-20 हजाराचा हप्ता आम्हाला द्यायचा. बरं, ह्यांना ज्यावेळेस ते डोईजड झालं त्यावेळेस यांनी हे सगळं केलेलं आहे. म्हणजे यांनी किती वर्ष हा 20 हजाराचा हप्ता दिला असेल, किती महिने हा 20 हजाराचा हप्ता दिला असेल मला माहित नाही, पण यांनी आवाज उठवला. समजा असे कित्येक असतील जे 20,000 देत असतील, त्यांना माहिती आहे आम्हाला दिवसाचे 3-3 4-4 लाखाचा गल्ला जर तयार होत असेल तर 20,000 देऊन टाकावेत, किरकिर नाही पाहिजे, धंद्यामध्ये किरकिर पाहिजे नाही. जरा हा सुद्धा एकदा व्हिडिओ पहा.
लाखों करोड़ इन्वेस्ट करने के बाद भी हमको धंधा करने ही नहीं दे रहे। हम जो भी गवर्नमेंट का जो रेवेन्यू है हम तो टाइम पे भरता है, सब कुछ है, लेकिन ये कौन होते हैं हमको दादागिरी करने वाले? ये एक नकली आरटीआई बन के हम लोग को ब्लैकमेल कर रहा है और महीने का 20,000 रुपये मांग रहा है। ये कौन होता है? इसके लिए हम लोग ने आज डीसीपी को भी मिला है, हमको डीसीपी का सपोर्ट चाहिए, उनको पर कड़ी कड़ी कार्रवाई करना चाहिए, क्योंकि हम लोग को इतना परेशान कर रहा है कि वो आएगा, उसका साथ में 2-4 लोग को लेके बैठेगा, दादागिरी करेगा, बिल नहीं देगा, फुकट का दारू पिएगा, ऐसा तो नहीं चले, कितना दिन चलेगा वो? इसके लिए हम लोग ने जरा आपका भी सपोर्ट चाहिए और हमको डिपार्टमेंट का भी सपोर्ट चाहिए। इसके लिए हम लोग ने आज पूरा इकट्ठा हुआ है। हमारा जो अर्जी देने का था हमने दे दिया है, अभी उनका जो ऊपर जो कार्रवाई करना है वो सब लोग करेंगे।
भगवान भुजंग बोल के हम लोग को 6-7 महीने से बहुत तकलीफ दे रहे हैं। तकलीफ बोलेगा तो आके बैठने का, दादागिरी करने का, दारू पीने का, फिर निकल जाने का, बिल नहीं देने का, दादागिरी करने का, और हर महीने का भी एक एक होटल से 20-20 हज़ार रुपये चाहिए, दादागिरी करते हैं। और उनको एक महीना हमने दिसंबर महीने में पैसे भी दिया थोड़ा, उसका मतलब जो भी पूरा रिकॉर्ड है। और उससे पहले हम लोग ने पहले उसको खिलाफ कंप्लीट भी किया, अर्जी किया 3 महीना पहले।
ऊपर सीपी ऑफिस में, और उसके बाद कोई कार्रवाई नहीं हो गया. और हमेशा हमारे ऊपर आके दादागिरी करते, तकलीफ देते हैं, बिल नहीं देने का, बार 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 किधर किधर कॉल करने का, तकलीफ देने का.
पुलिस वालों को गाली देने का।
और पुलिस वालों तक गाली दे, पुलिस वालों को तक, पुलिस को भी गाली करा देता, ऑफिसर को भी.
मतलब किस चीज़ का पैसा मांग रहे बोले तो उसको
ये वो क्यों मांग रहा, किस चीज का पैसा?
बगन, उसका नाम बगन क्या नाम?
भगवान
भगवान भुजंगे. उसको हर महिने का म्हणजे त्यांना 20,000 पाहिजे मंथली. मला मी कशासाठी हप्ता पाहिजे त्याला 20,000 पाहिजे. म्हणजे मी RTI आहे आणि माझं मी पत्रकार आहे. तुम्हाला हॉटेल चालवायचे असतं तर मला 20-20 हजार एका हॉटेलवाल्याने 20,000 प्रत्येक महिन्याला मला पाहिजे. नाही दिला तर मी तुम्हाला हॉटेल दररोज बंद करून लावणार, तुम्हाला सर्वांना रोडवर आणणार, शेट्टे लोकांची काय अवकात आहे मी बघणार, असले शिवी शिवी देतो. आणि पोलीसवाल्यांना पण शिवी देतात. आमच्याकडे कर्मचारी कामाला असताना तर आता जिकडे लघवी करायसाठी या जेवण करायसाठी तर बाहेर गेला तर ते फोन करणार, 100 नंबरला कॉल करणार, इथं कोण कर्मचारी नाही असं तसं म्हणून त्यांना पण शिवी देतात, आम्हाला पण शिवी देतात. त्यांच्याबरोबर 4-5 पोरांना घेऊन येतात, दारू पितात. या
हे सर्व व्हिडिओ एक प्रातिनिधिक आहेत. म्हणजे मी एक छोटेखानी दाखवायचा प्रयत्न केला की कशा प्रकारचं हे स्वरूप सध्या, म्हणजे जो आता हे गृहराज्यमंत्र्यांनी जो प्रकार काल रात्री केला, तिथे जाऊन 12 वाजता धाड टाकली. आता गृहराज्यमंत्र्यांना जायची वेळ असेल तर प्रशासन काय करतंय? म्हणजे योगेश कदम गृहराज्यमंत्री बनण्याची प्रशासन वाट पाहत होतं का त्या बारवर कारवाई करण्यासाठी, की योगेश कदम गृहराज्यमंत्री बनतील, रात्रीच्या 12 वाजता येतील, मग अधिकारी येणार आणि मग ते 40 पकडले जाणार. टघा तिकडे आहेच आहे फोन करण्यासाठी, टघ्याला कोण नाही पकडत. हे सगळं तुम्हाला दाखवण्यामागचं तात्पर्य असं की तुम्ही आम्ही कदाचित ह्या मार्गाला जाणार नाहीत. आपला काळ वेगळा होता, पण आताचा जो होऊ घातलेल्या पिढ्यांसाठीचा जो काळ आहे तो जरा फॉरवर्ड म्हणता येईल, ऍडव्हान्स म्हणता येईल, जे काही असेल. पण ह्या पिढ्यांना या सगळ्यापासून जर वाचवायचं असेल तर हे सगळे धंदे बंद होणं फार गरजेचं आहे. हे गटार धंदे मी म्हणेन. का बरं फक्त त्या 40 जणांवर कारवाई, का त्या वेटरवर कारवाई? टघ्याला तर सोडूनच द्या. ज्यावेळेस तो ते आस्थापन बांधलं जातं, एखादा बार बांधला जातो, त्याला परवानगी कोण देतं? म्हणजे तिथपासून त्यांच्या फायली ज्या फिरतात, परवानगी देण्यापासून ते आस्थापना विभाग असतील, ते त्या महानगरपालिकांचे, ते त्या महानगरपालिकांचे कर्मचारी असतील, त्याला विद्युत देणारे असतील, त्याला नळाचं कनेक्शन देणारे असतील. बरं, पाटणा असेल, इंदोर असेल, सुरत असेल, अनेक ठिकाणाहून या, म्हणजे जसा गुलामांचा धंदा व्हायचा पूर्वीच्या काळी, गुलाम विकत घेतल्याचे, आता बारबाला ह्या विकत घेतल्या जातात. माणूस विकत घेतला जातो. हे थोडंसं ऐकण्यामध्ये जड वाटेल, पण होय, माणसं त्यांना त्यांचं मन नसतं, त्यांचं मन नसतं, त्यांचं मन मेलेलं असतं. यांना जे सांगेल ते करावं लागतं. इतका अत्याचार त्यांच्यावर असतो, जे सांगेल ते करावं लागतं.
मी आता ह्याच्या खोलात जात नाही. खरं तर मी कधी असे विषय घेत नाही सहसा. तुम्हाला हा पहिल्यांदाच, कदाचित पहिल्या दुसऱ्यांदाच हा विषय दिसला असेल, पण जर त्याच्या खोलात गेलो ना, त्याचं गांभीर्य कळेल. त्यांना गुलामासारखं विकत घेतलं जातं आणि गुलामासारखं उभं केलं जातं. त्यांचे चेहरे दाखवून काय मोठी फुशारकी आपण मारतोय. मला खरं तर विनंती आहे गृहराज्यमंत्र्यांना, त्या SP, ते पोलीस कर्मचारी, ते महानगरपालिका कर्मचारी, ज्यांच्या ज्यांच्या नाकाखाली टिचून हे धंदे केले जातात, या सर्वांना सगळ्यात प्रथम यांच्यावर कारवाई करा. हे बाकीचे सोडा, हे 40 जण म्हणजे ते साप सोडून आपण ते भुई धोपटतो ना, तो भुई धोपटायचा हा प्रकार आहे. एवढंच मला इथे दिसतं. जास्त काही या विषयावर बोलत नाही. समजने वाले को इशारा काफी है. बरंच काही मी घेतले होते मुद्दे, पण सोडून देतो त्या मुद्द्यांना. आणि तो प्रेम बाय टेक, प्रेम बाय स्पेस टेक हा जो कोणी युट्यूबर आहे, त्याने असेच टाकत राहावे. आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी जो जो ज्या ज्या बारचा व्हिडिओ येईल, त्या त्या बारवर जाऊन फक्त कारवाई करावी. <laughs> जाऊ दे, आता काय बोलू, समजत असाल मला तुम्हाला काय म्हणायचंय. म्हणजे व्हिडिओ आला म्हणजे वजन वाढलं असं नको, व्हिडिओ आला म्हणजे कारवाई असं झालं पाहिजे. इतकं खुल्यामध्ये तिथे हे चालतंय सगळं. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.